वार्षिक पुष्प प्रदर्शनीचे खंडेलवाल भवनात जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शुभारंभ. akola गार्डन क्लब, akola Mahabeej यांच्या संयुक्त विद्यमाने सुवर्ण महोत्सवी वार्षिक पुष्प प्रदर्शनीचे आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी पन्नास वर्षीय गार्डन क्लबच्या अभिनव उपक्रमाची प्रशंसा करीत महानगरातील खुल्या व मोकळ्या जागांचा पर्यावरणीय दृष्टिकोनातून विकास व्हावा, अर्थात अर्बन डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने व्हावे, यासाठी पर्यावरणवादी संस्था संघटनांनी पुढे येऊन महानगर हरित करण्यासाठी पुढाकार घेत युवा शक्तीला यात सहभागी करावे असे आवाहन करीत आपल्या शुभेच्छा बहाल केल्यात. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे यांनीही या हरित चळवळीत महाबीज सातत्याने सहभागी होत असल्याचे स्पष्ट करीत मोठ्या महानगराच्या धर्तीवर अकोल्यासारख्या मध्यम शहरात होत असलेली ही अभिनव प्रदर्शनी नागरिकांसाठी उपयुक्त असून वैशिष्ट्यपूर्ण असल्याचे स्पष्ट करीत आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्यात.
akola गार्डन क्लब आणि महाबीज यांच्या संयुक्त विद्यमाने akola गार्डन क्लबच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वार्षिक पुष्प प्रदर्शनी आज आणि उद्या दोन दिवसांमध्ये आयोजित केलेली आहे. याचा उद्घाटन समारोह आत्ताच पार पडला. अतिशय सुंदर असं हे प्रदर्शन आहे. गेल्या पन्नास वर्षांपासून akola गार्डन क्लब हे नेचर कॉन्झर्वेशन आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट याच्यामध्ये चांगलं काम करत आहेत आणि मला वाटतं की आपल्या शहरासाठी अभिमानाची बाब आहे की आपल्या शहरामध्ये असा क्लब आहे जो की अशा प्रकारचं काम करतो आहे. अधिकाधिक नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. या प्रदर्शनामध्ये शिकण्यासारखं खूप काही आहे. प्रत्येकाने आपल्या टेरेसवरती किंवा आपल्याकडे जे उपलब्ध जागा आहे तिथे छोट्या स्वरूपाचं गार्डन करावं, जेणेकरून आपल्याला यातून जे काही आता सध्या क्लायमेट चेंज असेल किंवा काही सस्टेनेबल डेव्हलपमेंटचे इश्यूज क्रिएट होत आहेत त्यामध्ये चांगलं काम करता येईल. गार्डन क्लबच्या माध्यमातून या प्रदर्शनीमध्ये रोज असेल, टेरेरियम असेल, त्याच्यानंतर शेवंत असेल, त्यासोबतच बोन्साय अशा विविध व्हरायटीच्या फुलांची आणि झाडांची चांगली प्रदर्शनी भरलेली आहे. आणि मला वाटतं की इथे आल्यानंतर सगळ्या लोकांना प्रसन्न वाटण्यासारखं असं एक वातावरण आहे.
Thank you sir. ठीक.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.